पासून मुक्त झाला पाहिजे. आज आपण प्रधानमंत्री मोदीजींनी हे टार्गेट ठेवलेलं आहे की आपण जगातली सगळ्यात फास्टेस्ट ग्रोईंग इकॉनॉमी आहोत. आपण सध्या पाचव्या नंबरवर आहोत, पण तिसऱ्या नंबरवर आपल्याला जायचं आहे. पण आपल्या कृषी विकासाचा दर जी डी पी ग्रोथमध्ये केवळ बारा टक्के आहे. मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरचा बावीस पर्सेंट आहे, सर्व्हिस सेक्टरचा बावन्न ते चौपन्न पर्सेंट आहे. आणि जोपर्यंत शेतकऱ्यांचा विकास होणार नाही, जोपर्यंत गावं समृद्ध संपन्न होणार नाही, तोपर्यंत आत्मनिर्भर भारत बनणार नाही. आम्ही विदर्भात मदर डेअरी आणली. आता नागपूरला साडेचारशे कोटी रुपयाचा मदर डेअरीच्या प्लॅनची शुभारंभ होतो आहे. एकट्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जेवढं दूध होतं तेवढं विदर्भात होत नाही. आपल्याला दुधाचं उत्पादन वाढवलं पाहिजे. नेपियर ग्रासमध्ये सोळा टक्के प्रोटीन आहे. पशुखाद्य स्वस्त केलं पाहिजे. दुधाचा धंदा वाढवला पाहिजे. आज आपल्या भागात मका लागतो, आपण मक्यापासून इथेनॉल तयार केलेला आहे. आणि आता मी अठ्ठावीस ऑगस्टला टोयोटो कंपनीची गाडी आता लॉन्च करणार आहे, इनोव्हा. ती शंभर टक्के शेतकऱ्यांनी तयार केलेल्या बायो इथेनॉलवर चालणार आहे. आणि त्या गाडीमध्ये चाळीस टक्के वीज निर्माण होणार आहे आणि साठ टक्के केवळ इथेनॉल आहे. आणि आज पेट्रोलचा दर एकशे वीस रुपये आहे आणि इथेनॉलचा दर केवळ साठ रुपये आहे. आणि ॲव्हरेजची तुलना केली तर पंधरा रुपये लिटरचं पेट्रोल या भावाने होणार आहे. आपण आपल्या मोट ऑटो रिक्षा आपली auto rickshaw, motorcycle, scooter, Bajaj, T V S, Hero सगळ्या इथेनॉलवर कन्व्हर्ट केल्या. आपल्या शेतकरी आता अन्नदाता नाही आहे. अन्नदाता अन्नाला काही किंमतच मिळत नाही. किती गहू तांदूळ लावा, भाव वाढत नाही. साखरेचे भाव वाढत नाही, तांदूळाचे भाव वाढत नाही. दीड लाख कोटी रुपयाचं तेल आपण आयात करतो, त्याचं शॉर्टेज आहे. शेतकऱ्याला बाजारात बरोबर किंमत पाहिजे ती मिळत नाही. म्हणून शेतकऱ्याला आता अन्नदाता नाही, ऊर्जादाता बनवण्याचा विषय मी वारंवार मांडतो, तो आता यशस्वी होत आलेला आहे. आपण सोळा लाख कोटी रुपयाचं पेट्रोल, डिझेल आणि गॅस इम्पोर्ट करतो. माझ्यावर विश्वास ठेवा, मी आजपर्यंत जे जे बोललो ते एकशे एक टक्के सत्य झालेलं आहे.